आज या ठिकाणी बैलगाडा शर्यत होत आहे याच्या अगोदर तुमच्या गावामध्ये अशी बैलगाड्या शर्यत झाली होती आधी कधी झाली वीस वर्ष पूर्वी एकदा झाली त्याच्यावर आता कुणी घेतले होते आज या ठिकाणी बरेच लोक जमलेले आहेत कुठल्या कुठल्या तालुक्यातून जिल्ह्यातून लोक या ठिकाणी जिल्ह्यातले लोक आलेले आहेत पूर्ण जिल्ह्याच्या बाहेरचे वगैरे काय जिल्ह्याच्या बाहेरचे असतील पण जिल्ह्यातील लोक जास्त आहेत अभिजित त्यांची चर्चा सध्या चालू आहे निवडणुकीची चर्चा पण लोकांमध्ये चालू आहे काय वाटतं तुम्हाला अभिजित पाटील अभिजित अबाने उभं राहावं असं आम्हाला वाटतं आणि खनखनीत नाना आहे पोरी पाटील आणि कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा साडे तीन हजार रुपये गेल्यावर गेल्याबारी दर दिला त्या बारीनं साडेचार हजार साडेतीन हजार रुपये दर जाहीर केलाय आमची युवकांची इच्छा आहे की अभिजित पाटलांनी माड्यातून माडा विधानसभा लढवावी बर तुमच्या तालुक्याचे विकासाची कामं त्यांनी तीस वर्ष झालं निस्त पाणी पाण्यावरच राजकारण ऊसावरचं राजकारण केलं ऊस मत नाही दिलं तर ऊस नेत नव्हती मग आता अभिजित चांगला पर्याय आम्हाला निर्माण झाला ऊस नेण्यासाठी त्याच्यामुळे आम्ही आमचं आणि अभिजित पाटला उभा राहायचा निर्णय घेतलाय अजून एक दुसरी गोष्ट पवार साहेबांनी गोष्टीचा विचार करावा मी रेट वर तिकीट द्यावं हो। आता एक पाच सहा जण इच्छुक आहेत इच्छुक होण्याला काय लोकशाहीत इच्छुक प्रत्येक होत आहे फक्त निवडून येणार उमेदवार ही बघणं गरजेचं आहे शरद पवार साहेबांनी अभिजिताबा यांच्या यांच्यासोबतच बरेच जण तुतारीकडून इच्छुक आहेत आणि स्वतः विद्यमान आमदार बबनरावजी शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे हे देखील इच्छुक आहेत काय वाटत तुम्हाला रणजित शिंदे यांच्याबद्दल रणजित शिंदेच काय वडिलांच्या जेव्हा त्यांचं म्हणजे हे आहे नशीब आज महार चालले पर ह्या बारीनं तसं होणार नाही त्यांना ह्या बारीनं जनतेने जबरदस्त चक्रात दिलेले आहे लोकसभेला बावन्न हजार मताचं लीड बीजेपीच्या विरोधात माडा मतदारसंघ मा माडा विधानसभा मतदारसंघाने मा दिलेला आहे त्याच्यामुळे बबनदाच्या पायाखाली वाळू घसरलेले आणि आता विकासाच्या मुद्द्यावर आम्ही अजित पवार संघ जाणार असं दीड वर्षापूर्वी बबनदानी सांगितलं होतं आणि आता शरद पवारांचं तिकीट मागण्यासाठी अजून शरद पवार साहेबांकडे आमदार जातात ही जरा आम्हाला न पटणारी गोष्ट आहे माडा तालुक्यामध्ये एकंदरीत शेतकऱ्यांमध्ये बरीच चर्चा चालू आहे शिबिलच्या संदर्भात शिबिल शिबिलच्या गावात वेगवेगळे मीडिया जातोय त्या ठिकाणी सिबिलचा एक मुद्दा निघतोय सारखा नेमकं काय माडा तालुक्यात ही चर्चा का चालू आहे शिबिलच्या संदर्भात सिव्हिलच्या सर माझा शेतकऱ्याच्या उतार्यावर बोजे काढलेले आहेत कुणी काढलेले आहेत बबनराव शिंदेनी रणजित शिंदे यांनी काढलेला आहे बर बर जमिनीवरती वगैरे असं काय नाही तालुक्याच्या आजूबाजूच्या गावात बरेच आमच्या पाहुण्यारावाळ्यांच्या उतारावर बरेच बोजे आहेत उपळवाटे असेल इकडे चेच गाव हे आमच्या नातलं नावावर बरेच आहेत शेवटचा प्रश्न शरद चंद्राची पवार साहेब का फडणवीस शरद चंद्राची पवार साहेब महाविकास आघाडी कशासाठी शेतकऱ्यांसाठी आज आज तुम्हाला सांगतो इलेक्शनच्या आधी कांद्याचे बाजार पाडले इलेक्शन नंतर निर्यात खुली केली कांद्याचा चार साडे चार पाच साडेपाच हजारापर्यंत भाव गेले आता काल परवा अजून अफगाणिस्तान पाकिस्तान मधन कांदा पंजाब मार्गे भारतात दाखल केलाय आणि आज तीन हजार अडीच हजाराला कोण खायना त्याला आणि शेतकऱ्याचं पावसानं लुसकान केलंय आणि कोणत्या सरकार लुस्कन करते त्याच्यामुळं बीजेपी सरकार हे शेतकरी विरुद्ध सरकार आहे असं सिद्ध होत आहे